नमस्कार मैत्रिणींनो, मी Rohini dhapse माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मी बनवत आहे आज मँगो मस्तानी. त्यासाठी दोन मँगोचा गर काढून घेतलेला आहे. घरचं असं चक्का दही घेतलं, ते दोन्हीही मिक्सरमध्ये फिरवलं. सेम प्रमाण घ्यायचं त्या दो दोन्हीचं. आंबट दही असेल तर दह्याचं प्रमाण कमी घ्यायचं. त्याच्यानंतर काजू बदाम पिस्ताचे काप करून एका डिशमध्ये घेतले, वेलचीची कूट करून घेतली. दोन्ही मिश्रण एकत्र केलं, त्याच्यामध्ये थोडीशी वेलची टाकली आणि दोन्हीही मिश्रणांना व्यवस्थित प्रकारे असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे दिसत आहे. मला मँगो मस्तानी एवढी आवडते. उन्हाळा दिवस म्हणलं की आंबे, आ हा हा, आंब्यांचा सीझन म्हटलं की विचारायचं कामच नाही. एवढे भयानक माझ्या मुलांना पण मला पण आंबे आवडतात खूपच. तर मग आज ठरवलंच आहे, चला मँगो मस्तानी बनवते. आणि बाजारात जाऊन मँगो आणले आणि मस्तानी बनवली शेवटी. मग दोन्ही मिक्स केल्याच्यानंतर ग्लासमध्ये ओतलं, वेलची पूड टाकलेली आहे त्याच्यामध्ये आणि जे आपण काप केलेले आहेत काजू बदाम पिस्ताचे ते काप वरती टाकले डेकोरेशनसाठी. हे पहा, अशा प्रकारे ही मँगो मस्तानी दिसत आहे. सेम जसं बाहेर भेटतंय रसवंतीवर किंवा हॉटेलमध्ये त्याच प्रकारे तशीच मी घरी बनवलेली आहे. एकदम बघितलं की असं तोंडाला पाणी सुटत आहे मँगो मस्तानी. तुम्हाला पण नक्की आवडेल. रेसिपी एकदम सोपी आहे. कशी वाटली काय नाही कमेंट करून नक्की सांगा.